चालतं. हा, रामकृष्ण हरी. या या माऊली इथे या.
तुम्ही म्हातारी पैसे बसा.
नाही ना, बसा बसा. हा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. माझे माऊली या ना, या बाजूला काहीतरीच काय, या ना, या माऊली सेवेला या बाजूला ना बाळा थोडंसं. हा हा रामकृष्ण हरी. मुंबई ते पंढरपूर पायी श्री संत रोहिदास दिंडी क्रमांक चोवीस हे दिंडीचं अठ्ठेचाळीसवं वर्ष आहे आणि अठ्ठेचाळीस वर्षापासून आपली ही दिंडी पुण्यनगरी माळशिरस या ठिकाणी पहिलं दगडूशेठचा बंगला जो होता तिथं आमचे गायकवाड परिवारांच्या सहकार्यानं आपल्याला माऊलीच्या सर्व वारकऱ्यांच्या सेवेला दिंडीचं सहकार्य होतं. पण मागच्या एक दोन वर्षापासून काही तिथली अवस्था असल्यामुळं आपल्याला या ठिकाणी मुलांनी वस्ती पाटील नगर हा जो परिसर आहे हे यांचं निवासस्थान आहे. पण इथं मात्र केलं त्यांनी मला आवर्जून अर्ज द्यायला सांगितलं. गेल्या वर्षी पण त्यांनी दिला की इथल्या प्राथमिक शाळा जी आहे श्रीराम नगर वार्ड नंबर एक, त्यांना यावर्षी सुद्धा आपल्या ह्या दिंडीच्या कार्यालयाचा अर्थ आहे तो आणि त्याच्या दिंडीची जाहिरात. यावर्षी ही दिंडी इथे एक जुलै वार गुरुवार या ठिकाणी मुक्कामाला येत आहे. आपल्या दिंडीचे साधारण सत्तर ते ऐंशी वारकरी असतात. तर अशा या सेवाभावी कार्य करणाऱ्या आमच्या गायकवाड परिवाराला मी माऊलीच्या चरणी उदंड प्रार्थना करतो आरोग्याची, त्यांना उदंड आयुष्य मिळो, त्यांच्या व्यवसायामध्ये कामामध्ये त्यांना यश मिळो, त्यांच्या मुलाबाळांचं शिक्षण चांगलं हो, पुढे त्यांना चांगलं यश मिळो नोकरीमध्ये, धंद्यामध्ये, व्यवसायामध्ये, आणि अशीच वारकऱ्यांची सेवा त्यांच्या हातून सदैव घडत राहो. आमच्या ह्या आईचा आम्हाला खूप आशीर्वाद आहे. तर मी आपलं हे दिंडीचं पत्र पुढे त्यांच्या व्यवस्थेसाठी, त्यांना पुढे सहकार्य मिळण्यासाठी आणि दिंडीची जाहिरात आहे ही दोन तीन आमच्या या गायकवाड परिवाराला देते. पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
हृदय विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की.